कल्याण डोंबिवलीत भाजपला मोठा धक्का. कल्याण डोंबिवली महापालिकेचे भाजपचे माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे यांनी पत्नीसह भाजपला सोडचिठ्ठी देत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. प्रभागासाठी निधी न मिळणे आणि स्थानिक नेतृत्वावर असलेली नाराजगी हे पक्ष सोडण्याचे मुख्य कारण त्यांनी सांगितले. त्यांच्या या प्रवेशामुळे कल्याण डोंबिवलीत भाजपची ताकद घटली असून शिंदे गटाची शक्ती वाढली आहे.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, हे लाडके उपमुख्यमंत्री आणि आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब खासदार यांच्या नेतृत्वात मी काल शिंदे साहेब या गटामध्ये, शिवसेना गटामध्ये प्रवेश केला. माझा उद्देश एक होता. मी गेले 5 महिन्यापूर्वी राजीनामा दिला भारतीय जनता पक्षाच्या इथे, परंतु त्या पक्षावर न नाराज होता, मी स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो. कारण माझे प्रलंबित असलेली कामं, म्हणजे जी विकास होण्याकरता गेले 5 वर्षापासून माझ्या परिसरात दोन्ही वाडामध्ये विकासाची कामं थांबली होती आणि मी स्थानिक नेतृत्वाकडे पाठपुरावा करून ती कामं झाली नाही. म्हणून हा स्थानिक कुठल्या आमदारावर किंवा याच्यावर नाराज, स्थानिक नेतृत्वावर नाराज झालो. त्या उद्देशाने कुठेतरी विकास कामं प्रभागात झाली पाहिजे या उद्देशाने मी आदरणीय शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये, शिवसेना पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे. बाकी काही बोलणार नाही, कारण विकास कामं हा माझा उद्देश होता आणि त्याकरता शिंदे साहेबांनी मला आश्वस्त केलं आहे की तुला या दोन्ही प्रभागाकरता भरघोस निधी देतोय. आणि खऱ्या अर्थाने निधी दिल्यानंतर मला आताच 15 दिवसापूर्वी 10 कोटी निधी दिली आणि प्रस्ताविक काही 90 कोटीची DP रस्ते वगैरे टाकले, त्याला उशीर लागेल 3-4 महिने, पण त्यांनी मार्गी लावण्याचं मला एक आश्वासन दिलं की तुझ्या प्रभागात, दोन्ही प्रभागात चांगला विकास करेल. या उद्देशाने मी काल शिंदे साहेबांच्या गटामध्ये, शिवसेनेमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि नक्की या दोन्ही प्रभागात चांगला विकास होईल हे साहेबांनी सांगितलं आहे आणि मी देखील त्याच्याकरता पाठपुरावा करून या दोन्ही प्रभागाचा विकास करेन. एवढंच.
किती जणांनी प्रवेश केला?
भाजपामधून तुम्हाला
किती जणांनी प्रवेश केला?
आम्ही 2 सदस्यांनी पण प्रवेश केला आणि काय पदाधिकारी आहे आमच्या.
गेली 6 महिने तुम्ही
मी तेच म्हटलं की भारतीय पक्षावर नाराज नाही, मी स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो त्या उद्देशाने की विकास कामं झाले नाही म्हणून. आणि 5 महिने मी त्या विकास कामासाठी धावलो, पण कुठलाही विकास काम हा मला दिला नाही. त्यामुळे स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो. जे काय हेड होते, मी महापालिकेत असताना प्रशासकीय लागवड झाल्यानंतर जी कामं लोकांची व्हायला पाहिजे होती ते एक स्थानिक नेतृत्व वरिष्ठ असतो त्याच्याकडे वारंवार मी मागणी केली, परंतु तिथे मला दाद भेटली नाही किंवा न्याय भेटला नाही, म्हणून मी त्या स्थानिक व्यक्तीवर नाराज आहे. मी कुठल्या भारतीय पक्षाला वर नाराज नाही, मी स्थानिक नेतृत्वावर नाराज असल्या कारणाने ते विकास कामं झाले पाहिजे हा माझा मुद्दा होता. कुठलाही काम झाला नाही, त्याच्याकरता हा नाराजी व्यक्त केली. मला मला काय माहित होती वरच्या पातळीवरचे, परंतु माझ्या प्रभागाकरता मर्यादित मी सांगितले की मलाही निधी अभावी मी हा निर्णय घेतला.
रोज खा गावठी कोंबडीचे गावठी अंडे. निळे आभाळ, मोकळं रान, पिवळ्या बळकात आहे जान. हिरवळीत फिरणाऱ्या गावठी कोंबडीचे अंडे. शुद्ध गावठी चव, आरोग्याचे रहस्य. गावठी अंडे, गाव के अंडे. पोषक तत्वांनी परिपूर्ण. दररोज नवीन ताजे तवाने ठेवा. आरोग्य आणि शक्तीसाठी खरा प्रोटीन. मजबूती आणि चवीचा संगम. रोज खा गाव के अंडे.